आदरणीय दादांनी त्या दिवशी सर्वपक्षीय जो मेळावा बोलावला होता त्यामध्ये आले आणि त्यांनी अध्यक्षपदासाठी माझं नाव जाहीर केलं. समोरचा जो पॅनल आहे त्यांनी त्यांचं पुढच्या 5 वर्षासाठी अध्यक्षपद जो उमेदवार असेल त्याचं नाव जाहीर करावं. काल जो त्यांचा प्रचार नारळ फोडायचा जो कार्यक्रम झाला, जे आज आपण पाहतोय यूट्यूबवर किंवा सर्वत्र, सुरुवातीला त्यांची भांडणं झाली एकमेक नाव घेण्यावरून. ही जर आत्ता सुरुवात असेल तर यांची 5 वर्षे कशी पुढे जाणार आहेत?
छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सुरू झालेली आहे, प्रचाराला सुरुवात झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेतकरी कृती समितीचं संयुक्त जे श्री जय भवानी माता पॅनल आहे त्या पॅनलचे प्रमुख पृथ्वीराज जाचक आपल्यासमोर आहेत, आपल्याबरोबर आहेत. बापू नमस्कार.
नमस्कार.
कसा चालला प्रचार?
प्रचार उत्तम चाललेला आहे. पहिल्या दिवसापासून फॉर्म भरल्यानंतर आणि अंतिम यादी झाल्यानंतर आम्ही सर्वजण घरोघरी प्रचारासाठी फिरतोय. सहाही गटात सर्व उमेदवार 21-21 हे घरोघरी मतदारांनी संपर्क साधत आहेत आणि आनंद या गोष्टीचा की सर्व सभासद उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. आम्हाला खात्री आहे 18 तारखेला मतदान होत असताना कबशीचं आमचं पॅनल, आमचं निवडणूक चिन्ह कबशी हे श्री जय भवानी पॅनल प्रचंड बहुमताने निवडून येईल.
बापू, सध्या विरोधी असलेल्या शेतकरी बचाव पॅनलचं जे त्या पॅनलमधील प्रमुख आहेत किंवा पॅनलमधील नेते आहेत ते टीका करताना दिसत आहेत आणि प्रामुख्याने ते तुमच्यावर टीका करतायत की ह्यांच्या हट्टामुळं हे बिनविरोध होऊ शकलं नाही किंवा काही ठराविक लोकांना नाकारायचा प्रयत्न केला यांनी.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवायचा अधिकार आहे. इथे कोणाला नाकारायचा किंवा स्वीकारायचा प्रश्नच नव्हता. आज विरोधकांकडे कुठलाच मुद्दा नाही आहे, त्यामुळे ते खोटे खोटे आरोप करतायत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली, किमान ते 14च उमेदवार त्यांच्याकडे, 21 उमेदवार सुद्धा ते उभे करू शकले नाही, ह्यात त्यांचा पराभव स्पष्ट दिसतोय.
बापू, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या प्रचाराच्या दरम्यान काल प्रचाराचा नारळ फुटला आणि त्यावेळी त्यांनी असंच बोलताना एक सांगितलं की म्हणजे माजी अध्यक्ष अविनाश घोलप यांनी की 2601 रुपया भाव नाही, मला 2850 रुपये भाव द्यायचा होता, परंतु इतर कारखान्यांचं पण मला ते थोडंसं पाहायचं होतं. दुसरी गोष्ट, त्याच्यानंतर मग तुम्ही का तो भाव मिळवून देऊ शकला नाही?
2850 रुपये भाव द्यायला त्यांना कोणीही थांबवलेलं नव्हतं. द्यायचं होतं ते काय दिलं नाही एक. आणि नेमके आपल्या छत्रपती कारखान्याचे चेअरमन होते का इतर कारखान्याचे चेअरमन होते, त्यांनी स्वतःच्या कारखान्याच्या सभासदांचं कामगारांचं हे जोपासायला पाहिजे होतं. 2850 देत होता ना, त्यांनी द्यायला पाहिजे होता. मी या कारखान्याच्या 8 वर्षे अध्यक्षपदाची धुरा सांभाळली सर्व सभासदांच्या आशीर्वादाने. जेव्हा जे भाव निघाले, विक्रम भाव निघाले, त्यामुळे सर्व सभासदांनी दिलेले आहेत. इतर कारखान्याचा आम्ही काय विचार करत बसलो नाही, कारण आम्हाला त्या ठिकाणी नेमलेलं असतं. आम्ही अध्यक्ष त्या कारखान्याचे अध्यक्ष असतो. आमची प्रथम बांधिलकी तिथले सभासद कामगार यांच्याशी असते.
एक आणखी एक मुद्दा सारखा चर्चेला जातोय की सभासदांचा हक्क डावलण्याचा प्रयत्न केला, कोर्टात अनेक वेळा गेले, हे सगळं हे फार सातत्यानं बोललं जातंय, ह्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
एक तर विरोधकांकडे कुठलाही ठोस मुद्दा राहिलेला नाही आहे. आता कुठला प्रश्नच राहिला नाही कुठल्या गोष्टीचा. सर्व सभासद निर्णय घेतलेला आहे आणि आता जे काय म्हणतायत ते हे खोटे आहे. म्हणजे हे त्यांना कुठला मुद्दा हातात नसल्यामुळे, पायाखालची वाळू सरकली असल्यामुळे ते खोटे नाटे मी जुने कुठले ते मुद्दे उकरून काढतायत आणि ठोस असा पुढचा कार्यक्रम त्यांच्याकडे नाही. कारखान्यासाठी पुढे काय करू शकतील, हा कारखाना ऊर्जेचा आणण्यासाठी काय करतायत ह्या बाबतीत त्यांच्या बाबतीत एक कुठेही त्यांच्याकडे एकमत नाही आहे आणि त्यामुळे ते काहीतरी वेगळं काहीतरी वळण लावायचा प्रयत्न करतात, त्यात ते यशस्वी कदापि होणार नाही.
एक महत्त्वाचा मुद्दा की तुमच्याकडं अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर आहे, त्यांच्याकडे अध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर नाही असं तुमच्या पॅनलमधील लोक म्हणतात, काय तुमचं म्हणणं?
आदरणीय दादांनी त्या दिवशी सर्वपक्षीय तो मेळावा बोलवला होता, त्यामध्ये आले आणि त्यांनी अध्यक्षपदासाठी माझं नाव जाहीर केलं. समोरचा जो पॅनल आहे त्यांनी त्यांचं पुढच्या 5 वर्षासाठी अध्यक्षपद जो उमेदवार असेल त्याचं नाव जाहीर करावं. काल जो त्यांचा प्रचार नारळ फोडायचा जो कार्यक्रम झाला, जे आज आपण पाहतोय यूट्यूबवर किंवा सर्वत्र, सुरुवातीला त्यांची भांडणं झाली एकमेक नाव घेण्यावरून. ही जर आत्ता सुरुवात असेल तर यांची 5 वर्षे कशी पुढे जाणार आहेत हे सभासदांनी लक्षात घेतलं बरं.
एका प्रचारामध्ये तुम्ही फिरतात तर तुम्हाला विजयाचा किती विश्वास वाटतोय?
मला विजयाचा 100% विश्वास वाटतो आणि हा विश्वास सभासदांच्या एकंदर भूमिकेवरून, सभासद, GST सभासद सर्व आणि हितचिंतक या सर्वांचा मला निश्चितपणे खात्री आहे, सर्वजण श्री जय माता पॅनलला 100% निवडून देतील.
सभासदांचा जो हक्क डावलला जातो किंवा सभासदांना मतदानातून बाद करायचं अशी एक योजना होती असं पुढील विरोधक म्हणतायत. आणि आणखी एक गोष्ट अशी की गेल्या 10 वर्षात आमचं 350 कोटीचं नुकसान झालं असं एक ते आरोप करताना दिसत आहेत.
सभासदांचा कुठलाही हक्क डावलाचा प्रश्न नव्हता. जे जे सहकारी कायद्यानुसार आहे ते सगळं चाललं होतं आणि आता कुठला प्रश्नच राहिलेला नाही. यांना कुठला मुद्दा नाही, त्यावर नको त्या गोष्टी पुढं आणतायत. आता जे नुकसान झालं म्हणतात ते, या नुकसानावर त्यांनी कधी आवाज उठवला, त्यांनी कधी पेपरला कधी मुलाखत दिलं, ह्यांनी कधी कुठलं आंदोलन केलं, ह्यांनी काहीच केलं नाही. शांत बसले ना आता म्हणता आमचं नुकसान झालं. ते जे जे खुलासे करतायत, माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की चला आपण एक प्रेस घेऊया, आपण एक मुलाखत घेऊ दोघांच्या आणि सांगावं त्यांनी कसं तोटा झाला, आम्ही सांगू कसं झालं नाही ते. त्यांच्याकडे कुठला ठोस कार्यक्रम नाही, त्यांनी केलेले कामकाज आपण पाहिलेले. हे बोलतात नुसतं हवेत बोलतायत, यांच्यावर कोणी विश्वास ठेवू नये. छत्रपती आपल्याला उज्ज्वल भवितव्याकडे न्यायचा आहे, पुढच्या तरुण पिढीचं आहे, तर सभासद कामगारांचं आपल्याला भवितव्य घडवायचं, यांच्यावर कोणी विश्वास ठेवू नये.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते कारखान्याचे माजी अध्यक्ष आणि श्री जय भवानी माता पॅनलचे प्रमुख पृथ्वीराज जाचक. कारखान्याच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि त्या दरम्यान येणाऱ्या नवीन नवीन घडामोडींसह आपण नक्की भेटूयात. धन्यवाद.